क्रॉस करू.
दादा,
दादा, निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली, आज निवडणुकीची घोषणा झालेली.
खरं तर 3 दिवसापूर्वीच महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व राजकीय पक्षांनी जे सत्तेवर ते सोडून या निवडणुकीसाठी मतदार याद्या सदोष असल्याची भूमिका घेतली होती. तिला एक टेंटेटिव्ह निवडणूक आयोगाची पण मान्यता आहेच आहे. पण हे सगळं करत असताना या भावनेची कुठलीही दखल घेतली गेली नाही. निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करत आहे आणि या सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करून जनतेचा जो बेसिक मताचा अधिकार आहे, आता हा अधिकार असताना एकेकाचं नाव 4-4 ठिकाणी, 5-5 ठिकाणी, 3-3 ठिकाणी याच्याविषयी भूमिका आम्ही घेतलेली आहे. उलट इलेक्शन कमिशन म्हणतं की आम्ही तिथं स्टार केलेले, आम्ही ॲफिडेविट घेऊ, याला काही अर्थ आहे का? याला कोणताही अर्थ नाही. तेव्हा निवडणूक आयोगाची भूमिका ही पक्षपातीपणाची वाटते.
या निवडणूक आयोगाने ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये उल्लेख केला की आता जी अतिवृष्टी झाली आहे त्याची नुकसान भरपाईच्या संदर्भात आचारसंहितेची कुठलीच म्हणजे आडकाठी असणार नाही. याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
असं म्हटले नाही ते, याला आचारसंहिता शक्यतो लागणार नाही असं म्हटलेलं आहे. मला असं वाटतं ज्या आधी जाहीर झालेल्या त्या जर शेतकऱ्याला मिळाल्या तर त्याच्यात काही फार हरकत असायचं काही कारण नाही. त्याचं राजकारण करू नये असं मला वाटतं. कारण ही मदत आधी जाहीर केली, कारण शेतकऱ्यांना मदत मिळणं ही महत्वाचं आहे असं मला तरी वाटतं.
दादा, तुमची मागणी होती की दुपार तेव्हा जे मतदान डुप्लिकेट मतदान आहे किंवा दोन दोन ठिकाणी मतदान करतात ते यादी आधी दुरुस्त करावी, नंतर निवडणूक घ्यावी. संपूर्ण राजकीय विरोधी पक्षांचं ते म्हणणं होतं. आज जेव्हा निवडणूक आयोगानं पत्रकार परिषदेत प्रश्न विचारले गेले त्यावेळेस त्यांच्याकडे ठोस उत्तर नव्हते, सगळे गोलमोल उत्तर.
ठोस उत्तर नाहीच आहे ना, कारण ज्या पद्धतीनं सगळ्या पत्रकारांनीच प्रश्न विचारले, निवडणूक आयोग कोणतंही उत्तर देऊ शकत नाही. गोलमोल, आम्ही ही व्यवस्था केली, ती व्यवस्था, अरे इथं तुमची ड्युटी आहे, पाहू आता किती व्यवस्था होतात, परंतु इथं तुमची ड्युटी आहे अपंगासाठी व्यवस्था करणं, पाण्याची व्यवस्था करणं, लाईटची व्यवस्था करणं, हे तर निवडणूक आयोगाचं कामच आहे. परंतु त्याच्याशिवाय सगळ्यात महत्वाचं मतदार यादी तुमची नीट नाही आहे तर याचं काय करणार, याचं उत्तर निवडणूक आयोगाकडे नाही. आणि म्हणून मला असं वाटतं याचे सगळे आता ह्या सगळ्या गोष्टी याचं हँडलिंग हे सगळं निवडणूक आयोगाकडे असतं. निवडणूक आयोग राजकीय पक्षाच्या दबावाखाली, सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करतं आणि म्हणून मला असं वाटतं या निवडणुकीमध्ये पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या हाताचं बटीक निवडणूक आयोग बनलेलं आहे.
या मतदार याद्या दुरुस्त न करता निवडणूक घेतली जाते, तर याचा फायदा सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना नुकसान होईल असं वाटतं?
होणारच ना, लोकसभे विधानसभेला झालं तसंच याला होणार, पण तरी आम्ही लढू.
तर ईव्हीएमचा विरोध मोठ्या प्रमाणात आता पुन्हा निवडणूक
आता मला असं वाटतं या गोष्टी वारंवार बोलण्यात कोणता अर्थ नाही. विरोध केला तरी आता त्याच्यावर निवडणुका होतात. आता ज्यावेळेस घोषणा झाली, मला वाटत नाही याच्या नंतर आता या विषयात तरी काही करता येईल.
दादा, हे शक्य आहे? निवडणूक आयोग म्हणणं आहे की ज्यांचे डबल नाव असेल त्यांना आम्ही डबल मतदान करू देणार नाही. ते ग्राउंडवर खरंच शक्य आहे?
मला नाही वाटत ते शक्य आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही स्टार केले, हे केले, त्याला काही अर्थ नाही. नावच काढावं टाकावं लागतं.
त्यात त्यांनी
नाव असल्यावर तुम्ही मतदाराला कसं रोखणार?
त्यांनी एक ऍप्लिकेशन मध्ये बदल केला आहे. त्यात एक त्यांनी ऑप्शन ऍड केलं की एका व्यक्तीला फक्त एकच मतदान करता येईल, दुसऱ्यांदा मतदान करणार नाही. म्हणजे ते अपडेट सॉफ्टवेअरमध्ये अपडेट आहे.
अहो, असाच नियम आहे, त्याच्यात काय नवीन? एका व्यक्तीला एकच मतदान करता तर ते होत नाही म्हणून तर आमचा लढा आहे, बाकी काय लढा आहे?
उद्धव ठाकरे या आता हे निवडणूक पत्रकार परिषद आहे आयोगाची, तर उद्याचा उद्धव ठाकरेंचा जो दौरा आहे तो होणार आहे का?
पूर्ण दौरा होणार आहे. निवडणूक आचारसंहितेचा त्याचा कोणताही संबंध नाही. हे सगळे दौरे ग्रामीण भागात आहेत. ग्रामीण भागात कोणती आचारसंहिता नाही. नगरपालिका क्षेत्रात कुठेच आमचा कार्यक्रम नाही. Thank you.